नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज जो मी केक केलेला आहे हा केक जरी रबडी केक असला तरी खाताना मात्र आपल्याला शाही तुकडा खातोय किंवा रसमलाई खातोय त्याप्रमाणे लागतो. चवीला इतका भन्नाट लागणारा हा केक करायला मात्र अतिशय सोपा आहे. विशेष म्हणजे कमीत कमी साहित्यात केलेला आहे आणि भांड्याचाही जास्त पसारा पांगवलेला नाहीये. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. मी या ठिकाणी एक कप भरून हा बारीक रवा घेतला. जाड असेल तर मिक्सरमध्ये फिरवून नंतर मोजून घ्या. मी पूर्णपणे एक कप भरून रवा घेतला. तुम्ही अर्धा रवा अर्धा मैदा घेऊ शकता किंवा पूर्णपणे मैदाही घेतला तरीही चालेल. आता असा कप नसेल तर घरात जी वाटी कटोरी असते तेनेही रवा मोजून घ्यायचा आणि बाकीचं साहित्य मी जसं या कपने पाव कप अर्धा कप घेते तसं तुम्ही त्या वाटीने कटोरीने मोजून घेऊ शकता. मी आता हा रवा एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून देते आणि मिक्सरचं भांडं घेते. त्यामध्ये आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाऊण कप साखर घेतली. एक कप रव्यासाठी पाऊण कप साखर घ्यायची. आता तुम्ही ग्लासने कटोरीने मोजलं तर एक ग्लास किंवा कटोरी रव्यासाठी पाऊण ग्लास किंवा कटोरी साखर घेऊ शकता. आणि आपण रेग्युलर जेव्हा केक करतो तेव्हा मात्र आपण निम्मी साखर टाकतो रव्याच्या. ह्या केकसाठी मात्र पाऊण हिस्सा साखर लागणार आहे. त्यातली मी जवळपास तीन एक चमचे साखर मिक्सरच्या भांड्यात टाकून देते आणि बाकीची साखर एका वाटीमध्ये काढून ठेवते. नंतर आपल्याला ही उपयोगात येणार आहे. आणि या कपने आता बाकीचे साहित्य मोजून घेते. तीन हिरवी विलायची घेतली, छान सुगंध येण्यासाठी सोलून ती यात टाकून दिली. आता याला झाकण लावून घेते आणि फिरवून घेते, म्हणजे इलायची बारीक होती. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे बारीक झालेले आहे. तुमच्याकडे केसरच्या काड्या असेल तर त्याही दोन तीन टाकू शकता वाटताना. ज्या कपने रवा घेतला होता त्याच कपने अर्धा कप मी दही घेतलं. दह्यामुळं खूप छान आणि मस्त चव लागते, कारण आपण यात कंडेन्स मिल्क वगैरे वापरत नाही. दही वापरलं की त्याची ती थोडीशी उणीव भरून निघते. आता त्याच कपने मी पाव कप तेल घेतलं. तेल घेत असाल तर सूर्यफूल किंवा सोयाबीनचं घ्या, शेंगदाणा मोहरीचं वगैरे तेल घेऊ नका उग्रवासाचं. तूप किंवा बटर वापरायचं असेल तर ते वितळून घ्या, रूम टेम्परेचरवरती येऊ द्या आणि नंतर पाव कप तूप किंवा बटर घेऊ शकता तुम्ही. आता जी वाटीमध्ये साखर ठेवलेली आहे त्यातली थोडीशी साखर मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि जवळपास अर्धी साखर राहिलेली ती नंतर वापरते. आता पुन्हा याला झाकण लावून फिरवून घेते. हे बघा, सर्व साहित्य छान असं एकजीव झालं, तेल त्यामध्ये मिक्स होऊन गेलं, मस्त क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता हे हातानेही करू शकता, पण हाताने मात्र खूप वेळ लागतो हे करताना, हात दुखून येतो आणि मेहनतही वायाला जाते. तेच काम मात्र या मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन तीन मिनिटात सहज होते आणि जास्त भांडेही भरत नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जो रवा ठेवलेला होता बाजूला तो त्यामध्ये टाकून दिला आता. आणि मिल्क पावडर असेल घरामध्ये तर नक्की दोन चमचे मिल्क पावडर यामध्ये टाकून घ्या आणि नसेल तर स्किप करा. आता मिल्क पावडर यामध्ये हलकेसे मिक्स करून घेते.
आणि पुन्हा याला झाकण लावून मस्त फिरवून घेते. हे बघा, हे छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये दूध टाकायचं. ज्या कपने रवा मोजला होता त्या कपने एक कप भरून मी दूध घेतलेलं आहे आणि हे रूम टेम्परेचरवरचं दूध आहे. थंडगार फ्रीजमधले कोणतीच वस्तू घ्यायची नाही, सर्व वस्तू रूम टे टेम्परेचरवरच्या घ्यायच्या. त्यातलं दोन चार चमचे दूध यात टाकून दिलं. बाकीचं दूध हे आपण थोडं थोडं यात वापरणार आहे, पण पूर्ण दूध सध्याच नाही टाकणार आहे, नंतर वापरणार आहे. आता याला पुन्हा झाकण लावून घेते आणि छान फिरवून घेते आणि एकच्या स्पीडवरच फिरवायचं, शक्यतो दोनच्या स्पीडवर नाही. हे बघा, मस्त असे बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर बघू किती घट्ट किती पतलं. तर हे बघा, छान झालेलं आहे. आता यामध्ये रवा टाकलेला आहे, त्यामुळे भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा. रवा यातलं दूध शोषून घेतो आणि छान भिजल्या जातो. एक जाड बुडाची मोठी कढई घेतली, त्यामध्ये जाळी ठेवून दिली आणि ज्या डब्यात वगैरे आपल्याला केक बेक करायचा आहे तो डब्बा आतमध्ये ठेवून बघायचा. त्याच्या कडाया कढईला किंवा पातेल्याला चिकटल्या नाही पाहिजे आणि डब्बापेक्षा कढई किंवा पातेलं थोडंसं उंच पाहिजे, म्हणजे वरतून सुद्धा छान गरम वाफ लागते आणि केक छान बेक होतो. अशा तयारी सर्व आधीच करायची. आता ही कढई मी कमी गॅसवरती पाच सहा मिनिटासाठी झाकण ठेवून प्रीहीट करायला ठेवून देते. केक टीनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं, छान असं तेल सर्व बाजूने लावून घेते. थोडासा मैदा टाकून मैद्याचं कोटिंग करून घेते, म्हणजे बटर पेपरची अजिबात आवश्यकता पडत नाही. सर्व कोटिंग झाले की आता एक्स्ट्राचा मैदा काढून घ्यायचा, तो असा उलटा करायचा आणि वरतून थाप मारून काढून घ्यायचा. केक टीनही छान असं तयार झालं. जवळपास पाच एक मिनटं झाले, रवा भिजण्यासाठी ठेवून दिलेला होता. रव्याने यातलं दूध शोषून घेतलं आणि बघा बरंचसं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये जे दूध ठेवलेलं होतं त्यातलं पुन्हा थोडंसं दूध टाकते. जवळपास पाव कप दूध आपण वापरलं. आता पुन्हा मिक्सरला लावून फिरवून घेते. मस्त असं हे स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे, जसं पाहिजे तसं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पतलंसुद्धा नाही. पोहे खाण्याचा छोटा अर्धा चमचा बेकिंग पावडर यामध्ये टाकून देते, जास्त बेकिंग पावडर नाही टाकायचं. आणि पाव चमचा बेकिंग सोडा टाकून द्यायचा. बेकिंग सोडा नसेल तर खाण्याचा सोडाही वापरू शकता किंवा बेकिंग सोडा बेकिंग पावडर दोन्ही नसेल तर एक चमचा इनो टाकू शकता. त्यावर हे ते ॲक्टिवेट होण्यासाठी छोट्या चमच्याने दोन तीन चमचे दूध टाकून देते. आणि आता हे छान असं चमच्याने एकदा हलवून घेते आणि नंतर झाकण लावून फक्त दहा ते पंधरा सेकंद मिक्सरला लावून फिरवून घ्यायचं आणि एकच्या स्पीडवरच फिरवायचं. हे बघा, छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे ते म्हणजे ड्रायफ्रूट, आणि जास्त नाही टाकायचे, फक्त थोडेसे. थोडासा मैदा घेतला, जे बदाम काजूचे तुकडे होते त्यात टाकून लावून घेतलं, कोटिंग केलं त्याला, ते त्यात टाकून दिलं. आणि बाकीचे थोडेसे मी दोन चार बदाम काजूचे तुकडे मी सजावटीसाठी ठेवलेले, ते हलकेसे यात मिक्स केले की नंतर जो केक टीन तयार आहे त्यामध्ये टाकून देते.
सर्व बॅटर टाकले की केक टीन एकदा दोनदा आपटून घ्यायचा, नाहीतर चमच्याने असे करून घ्यायचे, म्हणजे त्यातले हवेचे बबल्स निघून जातात. आता केक टीन कढईत ठेवायचा आहे. कढई मी झाकण ठेवून प्रीहीट करायला ठेवलेली होती एकदम कमी गॅसवरती पाच ते सहा मिनटं. झाकण काढून घेतले की बरोबर मधोमध केक टीन ठेवून द्यायचा. आणि केक टीनमध्ये जे बॅटर टाकलेले आहे ते जास्त उंच नाही आहे, त्यानुसार केक बेक व्हायला वेळ कमी जास्त होऊ शकतो. आता पतलं बॅटर टाकलेले म्हणजे जास्त उंच नाही आहे, म्हणून हे बॅटर फक्त आपल्याला तीस ते एकतीस मिनटं बेक होऊ द्यायचं आहे एकदम कमी गॅसवर. त्यावर झाकण ठेवून दिले, झाकण वाकडे तिकडे होऊ नये म्हणून पोळपाट ठेवला, त्यावरही पुन्हा खलबत्ता ठेवून देते आणि एकदम कमी गॅसवरती जवळपास एकतीस ते बत्तीस मिनटं बेक होऊ देऊ. बरोबर बत्तीस मिनटं झाले, कमी गॅसवर केक बेक होण्यासाठी ठेवलेला होता. त्यानंतर यावरचे ओझे काढून घेते, झाकण काढून घेते आणि केक बघते. कढई किती जाड पतली किंवा केक टीन कसा आहे त्यानुसार एक दोन मिनटं कमी जास्त लागू शकतात. केक झालेला आहे असं वाटतंय, टूथपिक घालून बघितली, क्लीन निघालेली आहे म्हणजे केक छान असा झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि केकचा टीन खाली घेते, थंड होण्यासाठी ठेवून देते आणि यावरती वरून कोरडा होऊ नये म्हणून आधी त्यावर रुमाल टाकून देते. आपण यातले दूध थोडेसे वापरले होते, त्यामध्ये आणखीन दूध टाकून देते आणि एक कप भरून दूध एका छोट्या पातेल्यामध्ये टाकून देते. आपल्याला इन्स्टंट बासुंदी किंवा रबडी करायची आहे. यातली आपण अर्धी साखर केकमध्ये वापरली होती, ही राहिलेली अर्धी आता या दुधामध्ये टाकून देते. आणि इन्स्टंट झटपट बासुंदी व्हावी किंवा रबडी व्हावी म्हणून यामध्ये मोठे जे चमचे आहे त्या चमच्याने तीन चमचे मिल्क पावडर टाकून घेते. आता तुम्हाला मिल्क पावडर वापरायचे नसेल किंवा तुमच्याकडे जर नसेल तर जे आपण एक कप भरून दूध घेतलं तर एक कपऐवजी दोन किंवा अडीच कप दूध घ्या आणि निम्मे होईपर्यंत उकळून घ्या, म्हणजे शिजवून घ्या, म्हणजे अर्धे करा, ते घट्ट करा, म्हणजे मिल्क पावडरची अजिबात गरज पडणार नाही. फक्त दुधापासून एकदम छान आणि मस्त बासुंदी होतेच हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मिल्क पावडर यामध्ये छान असं मिक्स करून घेतलं. आता हे पातेलं मी गॅसवर ठेवून देते. मीडियम गॅसवरती आता याला उकळी येऊ द्यायची, अधूनमधून याला असं हलवत राहायचं. दोन तीन मिनिटात मीडियम गॅसवर छान अशी उकळी आली. त्यानंतर तीन एक मिनटं हे छान असं शिजवून घ्यायचं आहे, थोडंसं किंचित घट्ट होईपर्यंत. आता घेतलेलं दूध किती घट्ट किती पतलं त्यानुसार दोन तीन मिनटं कमी जास्त लागू शकतात. जवळपास तीन एक मिनटामध्ये छान असं हे बरंचसं घट्ट झालेलं आहे. आता हे जरी गरम आहे त्यामुळं थोडंसं पतलं वाटतंय, पण थंड झाल्यानंतर छान घट्ट होतं. मी आता गॅस बंद करते आणि पातेलं खाली घेतलं. आता याला रूम टेम्परेचरवरती येऊ देते, त्यानंतर फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देते. केक टीन हातात धरण्याजोगा थंड झाला की नंतर याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि आता हे एका ताटामध्ये काढून दाखवते. आता मला हे तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी केक टीनमधून हा केक काढून घेते. तुम्ही मात्र डायरेक्ट ह्या केकमध्येच म्हणजे जे केक टीन आहे त्यामध्ये डायरेक्ट जे आपण बासुंदी तयार करून घेतलेली ती टाकू शकता. कढईत बेक केलेला केक कधी त्याची खालची बाजू जास्त डार्क असते आणि वरची बाजू फेंट असते. केक बघा एकदम छान आणि मस्त स्पंजी झालेला आहे. आता याला उलटा करून घेते आणि यावरती जे दूध केलेलं आहे आपण तयार ते टाकून घ्यायचं आणि ते आतपर्यंत जावे म्हणून या हे जे केक आहे याला टोचा मारून घ्यायचे आहे. आता हे टोचा तुम्ही टूथपिकनं मारू शकता किंवा चाकूनेही मारू शकता किंवा काटा चमचा जो असतो ते नाही मारू शकता. आता तुमच्याकडे जे साहित्य असेल त्याने तुम्ही असं मारून घेऊ शकता त्याला टोचा. आता छान असे छिद्रे पाडून घेतले की जी बासुंदी किंवा जे दूध तयार करून ठेवलेलं आहे ते यावरती असं हळूहळू टाकायचं. आता तुम्हाला जास्त प्रमाणात छान असा ओलसर केक आवडत असेल तर संपूर्ण दूध टाकून देऊ शकता आणि थोडासा किंचित कोरडा कोरडा आवडत असेल तर थोडंसंच टाकू शकता. आता यामध्ये आतमध्ये दूध जात नाही, आजूबाजूला ते निघून येत आहे. मी सुरुवातीलाच सांगितलं, मी फक्त हे तुम्हाला दाखवण्यासाठी केक त्यामधून काढून घेतला. तुम्ही डायरेक्ट केक टीन जो तयार झालेला केक आहे त्याला छिद्र पाडून हे संपूर्ण दूध यावरती टाकून देऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने मी आता यावरती पुन्हा डबल दूध टाकून घेते. आता हे संपूर्ण दूध नाही टाकते मी, थोडंसं दूध शिल्लक ठेवणार आहे, कारण नंतर केक कट केल्यानंतर लागत असलं तर वरतूनही टाकता येते. आता हे बाकीचं दूध मी ठेवून देते बाजूला आणि हा जो केक टीन आहे हा थंड होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आता कमीत कमी दोन तासासाठी तरी थंड होऊ द्या, जास्त वेळ असेल तर चार ते पाच तास थंड होऊ द्या. आणि यावरती सजावटीसाठी बदाम काजू टाकून देते थोडीशी आणि फ्रीजमध्ये ठेवायचं, फ्रीजरमध्ये नाही ठेवायचा हा केक टीन थंड होण्यासाठी. जवळपास तीन ते चार तास झाले मी फ्रीजमध्ये केक थंड होण्यासाठी ठेवून दिलेला होता. आता याला कट करून घ्या, हव्या त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. यातला एक तुकडा काढून मी तुम्हाला दाखवते. खूप छान आणि मस्त होता हा केक, चवीला खरंच खूप छान आणि मस्त लागतो. तुम्ही या केकला कोणते नाव द्याल हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघा किती मस्त जाळी पडलेली आहे. करायला अतिशय सोपा आहे. माझ्याकडे कोणतेच साहित्य आता आपण वापरलेले नाही आहे. मिल्क पावडर वापरले तर त्याऐवजी काय वापरायचे हे मी रेसिपी सांगितलेलीच आहे. आणि मिल्क पावडर इझिली कोणत्याही दुकानात आजकाल मिळतेच. नक्की करून बघा तुम्ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला हे विसरू नका. जे थोडेसे दूध शिल्लकचे होते ते असे वरतून टाकून खायचे, खूप छान आणि मस्त लागतो हा केक. तुम्हाला काही शंका असेल तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.